आज काय बनवतेस?
तुझ्यासाठी खाऊ गोड गोड. काय आहे तूच ओळख.
शंकरपाळी.
खाणार ना?
हा, लवकर आवर.
ओके पिल्या.
आणि छान छान बनव.
हो. असते मध्ये खाऊ करायचं म्हणला ना, मदत करू लागायचं. काय करतोय पिल्या?
शक्कर.
काय करतोय? कमी गॅसवर तळलं ना, हे असे खूप अशा लेअर सुटतात. खूप स्लो गॅसवरती तळून घ्यायचे एकदम. पिल्या.
तुझं मदत करते.
मला जर रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा शंकरपाळ्या कशा झाल्या आहेत. आणि हे बघा, शंकरपाळ्या मस्त झालेल्या आहेत. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.